शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. तर मंडळी, मी आता आहे गारगोटी, कोल्हापूरपासून जवळ असलेल्या गारगोटीमधील पुष्पनगर या गावात आलोय. तर इथं बघा, तुम्ही पाठीमागं म्हशी दिसतात, मुरा म्हशींच्या इथं विक्री केली जाते. पहिला व्हिडिओ केला होता तो तुम्ही बघितला असेल, आता दुसरा व्हिडिओ करतोय. तर कारण तर इथं खूप लोकांनी येऊन गर्दी केली आणि म्हशी खरेदी करून गेल्या. तर महाराष्ट्रातच तुम्हाला आता दूध काढून म्हशी मिळणार आहेत. हरियाणाच्या चांगल्या म्हशी तुम्हाला इथे भेटतील. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला म्हशीच्या किमती आणि अधिक माहिती भेटेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra. तर मंडळी, मी आज कोल्हापूरवरनं गारगोटी इथं आलो होतो. तर गारगोटी हे जे आहे तर म्हशी खरेदीसाठी तुम्हाला भेटतात मुरा जातीच्या. तर महिमा डेअरी फार्म हरियाणाचं जे आहे त्यांनी इथं कोल्हापुरामध्ये विक्रीसाठी म्हणजे दूध काढून समोर समोर शेतकऱ्यांना देण्यासाठी इथे एक डेअरी फार्म ओपन केला आहे. तर तिथं तुम्हाला म्हशी मुरा जातीच्या भेटतात. तर इथं तुम्हाला 1 लाखापासून ते 1.5 लाखापर्यंतच्या, त्यापेक्षा जास्त जसे मिल्क कॅपॅसिटी असेल तशा म्हशी इथे भेटतात. तर इथं आल्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायच म्हशी अशा प्रकारच्या इथं आहेत. तर त्यांनी दुसरा मोठा फार्म पण आता तिथं चालू केलेला काम करायला. तर तुम्ही त्यांच्याकडून नक्कीच खरेदी करू शकता. ज्यांना 2, 4, 5 म्हशी घ्यायच्या असतील, इतक्या लांब हरियाणाला जाऊन घेण्यापेक्षा तुम्ही इथले इथं महाराष्ट्रात घेऊ शकता. आणि तिथं तुम्हाला समोर समोर म्हणजे बोलणी करता येते, बोलता येते. आता 2-3 म्हशींसाठी तुम्ही इतक्या लांब हरियाणाला जाऊ शकत नाही, तर तुम्ही इथे येऊन नक्कीच घेऊ शकता. तर कोल्हापुरातच तुम्हाला गारगोटी इथं हे म्हशी भेटणार आहेत. तर तुम्हाला अधिक माहितीसाठी व्हिडिओवर नंबर आहे, त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील त्यांच्यासोबत संपर्क करा. चला तर मग आपण आता म्हशीच्या किमती बघूया.
नमस्कार, नाव आणि पत्ता सांगा एकदा.
नमस्कार साहेब, माझं नाव संदीप कांबळे, राहणार आपण पुष्पनगर, गारगोटीजवळ, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपलं गाव आहे. तिथं आपला हा खरेदी विक्रीचा धंदा चालतो.
ओके, आपण पहिला व्हिडिओ केलाच होता, त्यानुसार आपल्याकडे किती शेतकरी आले?
हो हो. आपल्या पहिल्या व्हिडिओनुसार आपले भरपूर शेतकरी, आपलं तुमच्या व्हिडिओचा भरपूर आम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळाला. भरपूर शेतकऱ्यांनी त्याचा लाभसुद्धा घेतला आणि आपण योग्य किमतीमध्ये त्यांना म्हशी देऊन आतापर्यंत आपला व्यवसाय व्यवस्थित चालू आहे.
आता ही जी म्हैस आहे काय किमतीची आहे आणि काय किमतीला देणार आहात, कुठल्या व्यताची, जरा माहिती सांगा.
ही म्हस आहे दुसऱ्या वेताची आहे. हिच्यामध्ये 7.5 7.5 लिटर म्हणजे 14-15 लिटर दूध आता आहे तयार.
बर,
आणि हिचे पूर्ण दात आहे, 6 दातची म्हस आहे. ही साधारण आपण 1.45 ते 1.50च्या दरम्यान देणार आहोत.
इथं दूध काढून देणार का तुम्ही?
हो, 2 टाईम 3 टाईम शेतकऱ्यांना जसं जमेल तसं आपण दूध काढून चेक करून देणार.
किती लिटरची कॅपॅसिटी आहे,
ही जी 15 लिटरची कॅपॅसिटी आहे साहेब.
किती वेळेस,
दुसरं वेत आहे हिचं.
आणि 15 लिटर किती वेळेस देणार दूध
ती बरोबर एक दिवसाला 15 लिटर दूध देणार.
एका दिवसाला?
एका दिवसाला एका टायमाला 7.5 लिटर दूध देणार.
आता वेली आहे का ते वेल?
वेलेली आहे, वेलेली आहे, तुर्तास वेलेली आहे, नुकतीच वेलेली आहे ती.
तुम्ही आता दूध काढून बघितलं का?
दूध काढून चेक करून देणार आपण त्यांना.
बरं, अशा किती म्हशी आल्यात आपल्याकडे
अशा आपल्याकडे आता 17-18 म्हशी इथं तयार आहेत आणि विक्रीसाठी, आणि दुसरा लोड ऑन the way आहे.
विक्रीला?
त्याच्यामुळं जेवढे पण शेतकऱ्यांना हवे असेल 10, 15, 5, 1, 2 कितीही हवे असेल तर आपण तिथं त्यांना मिळवून देऊ तेवढ्या म्हशी.
आणि ज्या म्हशी आहेत तुम्ही ती कुठून आणता, कशा काय नाही?
या म्हशी हरियाणामधून महिमा डेअरी फार्म जोगिंदर मिच्चू यांच्याकडून घेऊन येतो आपण विक्रीसाठी.
हम्म, हम्म.
इथं आपल्या शेतकऱ्याला कमीत कमी भावामध्ये चांगल्यात चांगली म्हैस मिळावी हा प्रयत्न आपला इथं तयार चालू आहे.
बरं, आतापर्यंत किती गाड्या गेल्या?
आत्तापर्यंत आपल्या 6-7 गाड्या गेल्यात साहेब, 6 ते 7 गाड्या आपल्या विक्रीस गेलेल्या आहेत.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही आता काय तुमच्याकडे येण्यासाठी काय वेगळं का म्हणजे फॅसिलिटी काय काय देताय?
वेगळं म्हणजे त्यांनी इथं जरूर यावं, 1 2 3 टाईम 4 टाईम दूध बघून खात्री करून म्हैस घ्यावी.
हम्म, हम्म,
हे तर मी पहिल्या व्हिडिओत पण सांगितलं होतं की खात्री करून म्हैस घ्यावी. आणि आम्ही आता जी किंमत सांगितली, 1.50 झाली, 1.60 झाली, 1.40 झाली, ती किंमत त्या किमतीत पण थोडेफार पुढे मागे त्यांचा मानसन्मान करून आपण त्यांना म्हैस देऊन टाकू.
हम्म, हम्म, हम्म. आता त्यांना खायला वगैरे काय काय देता म्हणजे आलं?
खायला यांना सुका चारा आहे, कडबा कुट्टी आहे, तसं मध्ये सरकी पेंड, हरभरा चुनी, मका चुनी भिजून खाद्यामध्ये घातली जाते.
आता ही आलेली म्हैस ह्याची काय किंमत आहे?
ही म्हैस 1,55,000ची म्हैस आहे.
हम्म,
ही 14 लिटर दूध हिच्यामध्ये तयार आहे. ही थोडी मोठी याची पुट्टा वगैरे हिचा मोठा आहे आणि चारी बाजूला चारी सड आहेत.
हम्म. किती दाताचे? दाताला
ही पण 6 दाताची म्हस आहे.
आणि फायनल किती होईल याची किंमत मग?
फायनल आता शेतकऱ्यांनी येऊन एकदा दूध बघून, जनावर बघून मग मागावी, त्या हिशोबाने त्यांचा मान सन्मान करून देऊन टाकू.
किती दूध कॅपॅसिटी?
हिची 14 लिटर आता तर तुर्तास आपल्या गोट्यावरती 14 लिटर देते.
हम्म.
मग शेवटी त्याचा नशीब पुढे त्याला 16 लिटर भेटेल, 15 लिटर भेटेल.
बर, किती वेळ वेताचे म्हणला?
दुसऱ्या येताचीच म्हैस, दाताला पूर्ण आहे, 6 दात आहेत.
दाताला कसे? खाली काय आहे?
खालीला रेडी आहे.
आता दूध पिताना तुम्ही किती लिटर दूध देते बघितले का?
हो, आपल्या गोट्यातलंच दूध आता आपण त्या व्हिडिओत सांगतोय, जेणेकरून फसवणूक कुठल्याही शेतकऱ्याची होऊ नये याच्यासाठी.
बरं, आतापर्यंत किती शेतकरी तुमच्याकडे आले? कुठल्या कुठल्या भागातले जास्त शेतकरी आले?
आपल्याकडे पुणे, देहू रोड, बारामती, सांगली, मिरज. आता काल आपण ऑनलाईन एक लॉट पाठवला उमरग्या साईडला, त्याच्यामुळे ऑनलाईनही खरेदी केली जाते इथं.
हम्म, हम्म,
ऑनलाईनमध्ये त्यांनी फक्त व्हिडिओ बघून आपल्याला संपर्क केला, त्याच्यानंतर आपण इथून म्हशीचे व्हिडिओ, दूध काढत्याले व्हिडिओ लाईव्ह दाखवून त्यांना त्या म्हशी इथं भरल्या, त्यांनी पैसे पेमेंट अगोदर केले आणि दुसऱ्या दिवशी आपण म्हशी भरल्या.
हम्म, हम्म, हम्म. बर, आता ह्यांना इथनं ट्रॅव्हलिंग चार्जेस किती रुपयेपर्यंत जातात म्हणजे शेतकऱ्यांना इथून येऊन न्यायचं?
जसा जसा त्यांचा जिल्हा असेल तसं त्यांना ते ट्रॅव्हलिंग बसेल.
हम्म. आता जी आलेली म्हैस आहे हिची काय किंमत आहे?
हिची 1.45 किंमत आहे. हिच्यात पण 7-7 14 लिटर दूध तयार आहे आता.
किती वेळ वेताचे?
ही सुद्धा दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
तुम्ही सगळ्या दुसऱ्या आणि पहिल्या
आपण आता आणलेला लॉट बऱ्यापैकी दुसऱ्या वेताचा आहे. ह्याच्या अगोदरचा आपण जो लॉट आणला होता तो तिसऱ्या वेताचा होता.
हम्म. ओके, आता काय किंमत म्हणता ह्याची?
हिची 1.45 साहेब. हिच्यात पण 7-7 लिटर दूध तुर्तास तयार आहे.
आपल्याकडे काय किमतीच्या म्हशी अवेलेबल असतात?
आपल्याकडे 1 लाखापासून ते 1,60,000, 1,70,000 पर्यंत म्हशी अवेलेबल आहेत.
आता ही जी म्हैस आहे ही इथं आल्यावर वेले का तिथूनच वेलेले घेऊन येतात?
नाही, तिथूनच वेलेली घेऊन आले. तिथे वेल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी आपण तिला ट्रकमध्ये भरलेले.
ह्या म्हशींना सेट करण्यासाठी, इथं सेट करण्यासाठी काय काय नियोजन करता मग?
या म्हशींना सुरुवातीला आपल्याला हिरवा चारा द्यायचाच नाही आहे. महाराष्ट्रात बरेच लोकांची चुकी होते की म्हशी गाडीतनं उतरल्या की हिरवा चारा देतात, तर तो हिरवा चारा न देता कडबा कुट्टी झालं किंवा आपलं गव्हाचं काड्यान झालं, सरकी पेंड आहे, सरकी पेंड भिजवून, हरभरा चुनी भिजवून, मका चुनी भिजवून त्या ह्याच्यामध्ये कडबा कुट्टीवरती घालून ते दोन्ही रवतीला यावं असं केलं जातं.
इथं आल्यानंतर चाऱ्यावर नियोजन तुम्ही फोकस करता जास्त?
हो हो हो, चारा, कारण हरियाणामध्ये हिरवा चारा उपलब्ध नाहीच आहे. जवळपास 1% म्हटलं तरी पण नाही आहे. हरियाणामध्ये हा गव्हाच्या काड्यानंच वापरला जातो या मशीनसाठी आणि त्याच्यामुळं त्या गव्हाच्या काड्यांमुळेच त्यांच्या तब्येती तशा असतात. जर तुम्ही हिरवा चारा यांना लगेच घातला तर थोडासा यांच्या तब्येतीवर परिणाम होतो, काही न पचतं, काही न पचत नाही. तर तो 2-3 दिवसानंतर घातलेला कधीही चांगला.
आता उन्हाळा चालू आहे, म्हणजे आता तिकडल्या भागात मशीनचे रेट आता कमी झालेले असतात, मग तुम्ही ते रेट कमी करताय का, म्हणजे कसं का तिथले रेट?
नाही, आपल्याला साहेब याच्यामध्ये प्रॉफिट हा नो लॉस आणि नो प्रॉफिटमध्ये सुरुवातीला आपण धंदा चालू केलेला होता. तुमचा जो पहिला व्हिडिओचा रिस्पॉन्स आहे हा त्याच्यामुळेच आम्हाला आला. त्याच्यामध्ये आपण 1-2 हजार आणि 3 हजारच्या मार्जिनमध्येच म्हैस सोडतो आणि बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात असं होतं की फसवणूक बऱ्याच लोकांची होते. सांगितले जाते प्युअर मुर्रा आणि ते एखाद्या याच्यामधनं क्रॉस ब्रिडिंग करून दिलेलं असतं. त्याच्यामध्ये क्रॉस ब्रिडिंगमध्ये न बसता शेतकऱ्यांनी जिथं प्युअर हरियाणा म्हशी मिळतील मुर्रा ते दिल्या तर, म्हणजे घेतल्या तर खूप बरं होईल, जेणेकरून त्यांची फसवणूक होणार नाही.
ह्या म्हशीविषयी जरा माहिती सांगा.
ही पण दुसऱ्या वेताची म्हस आहे. या म्हशीमध्ये 6.5-6.5 लिटर सध्या तर दूध आहे. या म्हशीचं दूध 100% वाढणार, कारण ही आल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आपण गाडीमध्ये भरले, त्याच्यामुळे तिचं दूध वरती यायला अजून 1-2 दिवस तर ती घेणार आणि प्रवासामध्ये 7 दिवसाचा जो प्रवास आहे त्या प्रवासात थकलेले असतात म्हशी, त्यामुळे दुधावर यायला कमी कमी 5 ते 6 दिवस ते घेतातच.
बर.
6व्या दिवशी यांचं दूध व्यवस्थित कळेल आपल्याला.
आता तुम्ही शेतकऱ्यांना काय काय सल्ला द्याल की कारण इथून घेऊन गेल्यानंतर लगे लगे तरी दूध म्हशी देतात का, त्याला काय काय तिथं?
नाही, इथून जरी घेऊन गेलं समजा आपल्या पुणे बारामती किंवा बाहेरचा जो लॉट आहे कोकण झाला तर तो सुद्धा प्रवास मशीन होतो. इथून गेल्यावर त्यांचं मानसिकता तयार व्हायला पाहिजे मशीनची पहिली तर, कारण गोटा चेंज होणार.
बरोबर, ऑलरेडी त्यांनी तिथून
तिथून प्रवास केलेला असतो, त्याच्यानंतर गोटा चेंज होणार आणि गोटा चेंज झाल्यामुळे 1 ते 2 दिवस त्यांना त्या म्हशी व्यवस्थित दूध पण देत नाहीत. त्याच्यानंतर त्यांचं चारा व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन म्हणजे असं होतं की कधी कधी म्हैस दुसऱ्या गोट्यात गेलं तर पूर्ण चारा खात पण नाही, थोडा खाते थोडा तसंच ठेवते किंवा मनसोक्त चारा खात नाही. ज्यावेळेस तिचं मन होईल 2-3 दिवसांनी जेव्हा ती म्हैस सेट होईल तेव्हा ती पूर्ण चारा खाल्ल्यानंतर तिचं दूध आम्ही जे सांगेल त्या दुधाला ती येणार.
ह्या म्हशीची काय किंमत आहे?
या म्हशीची पण 1,45 किंमत आहे. हिच्यामध्ये पण 6.5 लिटर एका टायमाला आणि 13 लिटर 2 टायमाला दूध तयार आहे. ही म्हैस दुसऱ्या लॅक्टेशनचीच आहे, दाताला पूर्ण आहे, 6 दात आहे.
काय किंमत म्हणता याची?
1,45,000 किंमत होईल त्याची.
बर.
इथं आल्यानंतर आता कसं आहे साहेब, काही लोकांना असं वाटतं की हरियाणाच्या म्हशी ज्या आहेत त्या 60 आणि 70 हजारलाच मिळतात. तर मला ते एवढं सांगायचं आहे की साध्या गावठी म्हशी जरी घेतल्या तरी तुम्ही 50-60 हजार रुपये मोजताय आणि त्या गावठी म्हशी 2 आणि 2.5 लिटर 3 लिटर दिवसाला लयले तर दूध देतात. तर थोडीशी इन्व्हेस्टमेंट करून ह्या चांगल्या म्हशी घेऊन जर म्हणजे एकच जनावर तेवढाच चारा खाणार आहे, हे सुद्धा फक्त तुमचं वाढतं ते पशुखाद्य, पशुखाद्य वाढल्यामुळे तुमचं दूध पण तुम्हाला त्याप्रमाणे मिळणार. तर थोडीशी इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही हे एकच चांगलं जनावर घेतलं तर सगळ्यात भारी होईल.
बर. म्हणजे तुम्ही इथं आल्यानंतर किती मग फायनल किती कमी करता?
1,40 पर्यंत देऊ आपण, 5-1 हजार रुपये त्यांचा मान सन्मान करून आपण 1,40,000ला ही म्हैस त्यांना देऊ.
बरं, आपल्या इथं कितीपर्यंत म्हशी काय रेंजपर्यंत भेटतात आणि मिल्क कॅपॅसिटी काय सांगा एकदा?
आपल्याकडं पहिला रू सुद्धा म्हशी आहेत ज्या 1 लाखापासून चालू आहेत. 1,05,000, 1,10,000, 1,20,000. तशी त्यांची मिल्क कॅपॅसिटी 5-5 लिटर आहे एका टायमाला, 10 लिटर दोन्ही टायमाला, काही काही 6-6 लिटरसुद्धा देतात पहिला रू. जशी म्हैस असेल तशी त्यांच्या किमती असतील. 1,60,000ची पण आपल्याकडे 8-8 लिटरच्या पण म्हशी आहेत, 9-9 लिटरच्या पण म्हशी आहेत.
शेवटचा काय सल्ला द्याल मग?
शेवटचा सल्ला हाच आहे की कुठेही फसवणूक न होता शेतकऱ्यांनी येऊन 2 टाईम, 3 टाईम, 4 टाईम दूध बघू देत. एक मराठी माणूस म्हणून आपल्यावर विश्वास ठेवून त्यांनी आपल्याबरोबर व्यवहार केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, फेसबुक झालं किंवा ऑनलाईन गोष्टी ज्या आहेत किंवा 5,000 रुपये टाका आणि तुमची म्हस आपण कन्फर्म करतो, ह्या कुठल्याही गोष्टीला बळी पडू नये शेतकऱ्यांनी तरी, कारण शेवटी तो तुमचा कष्टाचा पैसा आहे. तर त्या फालतू ॲडमध्ये न येता त्यांनी एक थोडासा प्रवास करून पुढं जाऊन थोडा विचार करून म्हशी घ्याव्यात. आपला पत्ता कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्ह्यातून गारगोटी म्हणून गाव आहे.
इथे येण्यासाठी शेतकऱ्यांना.
गारगोटीपासून 3 किलोमीटरवरती आपला गोठा आहे. आपल्याला कागलपासून पण जवळ आहे यायला, कर्नाटकपासून पण जवळ आहे आणि पुण्यातून आलं तर डायरेक्ट बसच आहे गारगोटी.
ओके, तुम्ही इथे या जरा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या मुरा म्हशीच्या किमती. तर यांच्याकडे तुम्ही येऊन म्हशी खरेदी करू शकता. तर तुम्ही आता शेतकऱ्यांना तुमच्याकडे येण्यासाठी काय शेवटचा सल्ला आणि काय विशेष काय तुम्ही शेतकऱ्यांना इथं देताय सेवा?
विशेष म्हणजे आपण शेतकऱ्यांना एकतर राहायची सोय करू इथे, त्याच्या जेणेकरून त्यांनी जे जे शेतकरी लांबून येतील, समजा लातूर भाग आहे, आपला कर्नाटक भाग आहे किंवा उमरगा साईडला ज्यांनी आता ऑनलाईन आपल्याकडून खरेदी केलं त्या शेतकऱ्यांनी इथं येऊन राहावं, 2 टाईम 3 टाईम दूध बघावं. आणि आपलं आता नवीन गोट्याचं काम तर चालूच आहे, जिथे की आपण 40 ते 50 म्हशी ठेवणारच आहे, जेणेकरून त्यांना चॉईस करायला भरपूर अशी जनावरं भेटेल, त्यांना मनपसंती खरेदी करता येईल.
हं.
ह्या आपण 10, 12, 15, 20 म्हशी ज्या आणतो त्या चॉईस न करता त्यांना त्या जास्त चॉईसला मिळाव्या.
जास्त ते पुढचं आहे.
आणि ज्याला कोणी 10 म्हशी खरेदी करायची तर 40मधल्या 10 म्हशी तो आरामशीर खरेदी करू शकतो.
हं. ओके. म्हणजे तुम्ही आता मोठा गोठा याच्यानंतर वाढवणार आहे, तिथं तुम्ही 40 ते
हो, आपला गोट्याचं आता काम चालू आहे, जवळपास एक 15-20 दिवसामध्ये आपल्या त्या गोट्याचं कामसुद्धा होईल आणि 15-20 दिवसात त्याचं ओपनिंगच आपण करणार आहे त्या गोट्याचं.
हं. बरं, आता कॉल करताना काय लोकांचं असं म्हणणं असतं, त्यांना तुम्ही काय सांगाल की कॉल करण्यासाठी काय त्यांनी थोडी काळजी घेतली पाहिजे?
कॉल म्हणजे कसं आहे, फोनवर चर्चा न करता त्या शेतकऱ्यांनी स्वतः इथे येऊन डोळ्या नजदीक जरा जनावर बघितलीत, म्हशी बघितल्या आणि दूध बघितलं तर ते जरासं त्यांना स्वाभाविक आहे ते समोरासमोर होईल आणि थोडीशी फसवणूक थांबेल लोकांची.
हं. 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 हं.
कसं आहे, फोनवर विचारून ते फक्त फोनवर विचारून किमती हा किती 1.40 मग ठेवून देतात. तर तसं न करता इथे येऊन दूध बघावं, कारण आपण ज्या किमती सांगतोय ते दुधाच्या हिशोबाने सांगतोय.
हं.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की दूधवरच तुमचा धंदा पुढे चाललेला असतो.
हं, हं.
आपल्याला मेन उत्पादन म्हणजे ते दूधच आहे.
हं.
जनावर आपल्याला कुठे असं शोपीसला वगैरे न्यायचं नाही. हा, ज्याच्याकडे पैसे आहेत त्याने खुशाल शोपीससाठी जनावर चांगलं घ्यावं, मग तशा त्याच्या किमती पण वाढतील.
तुम्ही फक्त वेलेल्याच देता का गाभण वगैरे देता?
नाही, आपण गाभण पण देतो आणि वेलेल्या पण देतो, पण गाभण आपण जशा ऑर्डर असेल तशाच आपण मागवतो.
हं. हं.
गाभणला आपण शक्यतो जास्त मागवत नाही, शक्यतो आपण येलेला का देतो की दुधाची खात्री व्हावी शेतकऱ्याला.
सध्या तुमच्याकडे म्हणजे वेलेल्या जास्त तुम्ही फोकस केलाय.
हो, वेलेल्यावर फोकस केला.
आता तुम्ही ज्यांना दिला तिथं दूध देतात का म्हशी त्यांनी?
दूध देतात, व्यवस्थित आहेत, गाभही गेलेले आहेत, त्याच्यामुळे काही अडचण नाही देत.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील मुरा तर यांच्याकडून खरेदी करू शकता इथे येऊन, कारण हरियाणाला लांब इतक्या लांब जाण्यापेक्षा आपल्याच इथं तुम्ही ह्यांची जबाबदारी घेऊन तुम्हाला हे म्हशी देतील. तर इथं नक्कीच या आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.